नमस्कार, मी ज्ञानेश्वर बाळू लोखंडे, राहणार वळती. मी 25 तारखेला शनिवारी गावातून घरी येत असताना लोंढेमळ्या या ठिकाणी बिबट्याने माझ्यावरती अचानक हल्ला केला. त्यावेळेस संध्याकाळचे 7:30 वाजलेले होते आणि या दरम्यान मी घरी येत असताना लोंढेमळा या ठिकाणी बिबट्या एका जनावरांच्या गवताच्या याच्यामध्ये दबा धरून बसलेला होता आणि त्याने मोटरसायकल तिथे आल्यानंतर अचानक माझ्या पायावरती हल्ला केला आणि माझ्या डाव्या पायाला दोन त्याचे दात लागले आणि त्यानंतर मोटरसायकल बंद न पडल्यामुळे मी पुढे आलो व पुढे आल्यानंतर देवराम लोंढे यांच्या बंगल्यापाशी ते बाहेर उभे होते. त्यावेळेस तिथे त्यांच्यापाशी जाऊन थांबलो. पुढून आलेले दोन मोटरसायकलवाले होते, त्यांना पण मी कल्पना दिली की पुढे जाऊ नका, पुढे बिबट्या आहे. आणि तिथे लक्षात आलं का मला दोन दात लागलेले आहेत. त्यानंतर मी घरी आलो व वनरक्षकांना वगैरे फोन केले आणि त्यांना त्या गोष्टीची माहिती दिली व त्यांच्याकडनं मग असं कळालं की याची लस जी आहे मंचरला सरकारी दवाखान्यात मिळणार आहे. आणि त्यानंतर सरकारी दवाखान्यात लस घेण्यासाठी गेलो आम्ही. रात्रीचे 9 वाजले होते. तिथे लस वगैरे देण्यात आली. एक रात्रभर ॲडमिट ठेवलं आणि रविवारी संध्याकाळी सकाळी 11 वाजता वनरक्षक दलावाल्यांनीच घरी आणून मला इथे सोडलं.